आज आपण क्रिस्पी चिकन चिली कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण असा बारीक असा उभा उभा कट करून टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याच्या अशा आपण एक एक पाकळ्या काढून घ्यायच्या, अशा जाड जाड व्यवस्थित अशा पूर्ण एका कांद्याच्या आपण अशा वेगवेगळ्या अशा पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आपण. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक लिंबू, अर्धी वाटी रवा, त्यानंतर अर्धी वाटी मैदा, आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. ह्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला आणि हा घरचा मसाला आहे आपला. त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा काळा तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी आणि कांदा पात बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे, ते असे पीस करून घेतलेले आहेत आपण. तुम्ही हे घरीसुद्धा कट करू शकता किंवा तुम्ही चिकनच्या दुकानातूनच हे कट करून आणू शकता. हे आपण अर्धा किलो घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहोत. आपण 1 मोठा चमचा धनिया पावडर घेणार आहोत. त्यानंतर गोडा मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि हळदसुद्धा 1 चमचा. त्यामध्ये आता मीठ चवीपुरतं टाकणार आहोत आणि आपण ह्यामध्ये 1 लिंबू घेणार आहोत. लिंबू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता ह्यामध्ये आपण क्रिस्पी होण्यासाठी 1 ते 2 चमचा मैदा वापरणार आहोत. मध्ये मैद्याच्या ऐवजी अंड्याचा पण वापर करू शकता, पण मी अंड्याचा वापर करत नाही. आणि रवा घेणार आहोत अर्धी वाटी. त्यामुळे रव्याने काय होतं, याला क्रिस्पीपणा येतो आणि हे छान लागतं. आता हे आपण एकजीव करून घेऊया. आणि हे काय करायचं, तुम्ही हाताच्या साहाय्याने करू शकता, कारण की चमच्याने ते व्यवस्थित होत नाही. आणि मी तुम्हाला दाखवते. आणि जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. हे 10 मिनिटांमध्ये मुरलं की लगेच आपण हे फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपलं हे व्यवस्थित मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटं असंच मुरायला ठेवून देऊ आणि मग आपण त्याला फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन ते किती व्यवस्थित असा झालेला आहे. आता आपण ते डीप फ्राय करून घेऊया. शकता आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक पीस सोडून द्यायचे. आणि नेहमी चिकनचं जेव्हा तुम्ही फ्राय करता त्यावेळेस गॅसची फ्लेम स्लो नाही ठेवायची, फास्टवरच ते फ्राय करून घ्यायचे, पण त्यामध्ये जे मॉइश्चरायझर असतंय ते व्यवस्थित तळले गेले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या भांड्यामध्ये, कढईमध्ये, पॅनमध्ये जेवढे अवेलेबल असतील तेवढे तुम्ही पीस एका वेळी टाकू शकता. आणि सहजासहजी हे लोहाच्या भांड्यातच करायचं आहे. तळणीचे पदार्थ हे तुम्ही लोहाच्या भांड्यामध्ये करायचे. त्यामध्ये याच प्रकार म्हणजे लोहाचं भांडं म्हणजेच काय, लोखंडाच्या कढईमध्ये किंवा लोखंडाच्या तव्यामध्ये जर तुम्ही चपाती भाकर केली तर लोहही आपल्या पोटात, मुलांच्या पोटात जातं आणि ते चांगलं असतं शरीरासाठी. मी गॅसची फ्लेम बारीक नाही केली, फास्ट ठेवली, तर हे किती व्यवस्थित फ्राय झालेत आणि कसे पलटतात ते तुम्ही बघू शकता. ते चिटकत नाहीये ना भांड्याला, ना कढईला, ना तुमच्या चमच्यांना. एकदम व्यवस्थित अशी क्रिस्पी कुरुम कुरुम, साध्या सोप्या भाषेत कुरुम कुरुम मुलांना आवडतात अशा प्रकारे हे खाण्यासाठी तयार. तुम्ही हे कसं तुम्ही न म्हणजे आत्ता तुम्ही हे जे तळलेले आहेत तेच तुम्ही न ग्रेव्ही करता असे सुद्धा नुसते मुलांना खायला देऊ शकता. ते एकदम व्यवस्थित क्रिस्पी लागतात आणि मुलं ते आवडीने खातात. अशा प्रकारे आता हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता हे किती व्यवस्थित क्रिस्पी झालेले आहेत, त्याला व्यवस्थित असा रंग आलेला आहे. अशाच प्रकारे आता आपण हे आपले सगळे चिकनचे पीस तळून घेऊया. बघू शकता आपले किती व्यवस्थित असे क्रिस्पी झालेले आहेत, हे बघा. आता आपण याची ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. व्यवस्थित गरम झालेला आहे, आपण त्यामध्ये हे कांदे टाकून घेऊया, जे आपण असे त्याच्या वेगवेगळ्या पाकळ्या करून ठेवल्या होत्या. आपण त्याच तेलामध्ये फ्राय करायचे, आपण तेल वेगळं घ्यायची गरज नाही आपल्याला. आणि हे पूर्ण याला ब्राऊन कलर नाही येऊ द्यायचा आहे, कारण की आपल्याला ते खाताना असे दाताखाली आले की ते छान लागतात, त्यामुळे ते फक्त थोडेसे शिजले पाहिजेत एवढंच त्याची काळजी घ्यायची, पूर्ण ब्राऊन नाही होऊ द्यायचे. आता ह्यामध्ये ढोबळी मिरची, गाजर, तुम्ही हे भाज्या पण टाकू शकता, त्याही अशाच प्रकारे कट करून. आता माझ्याकडे त्या नाहीये त्यामुळे मी ह्यामध्येच फक्त कांद्यामध्ये ते करणार आहे. बऱ्यापैकी शिजलेला आहे तो, आपल्याला ब्राऊन नाही करायचा, त्यामुळे आपण आता त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आपण ह्यामध्ये 1 चमच्याच्या हिशोबाने सोया सॉस टाकून घ्यायचा आहे, चिली सॉस टाकायचा आहे. पण आता चिली सॉस जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप सुद्धा वापरू शकता त्यामध्ये. ह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, कारण आपल्याला ह्याचा कलर नाही बदललेला पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा धनिया पावडर, थोडासा गोडा मसाला आणि थोडीशी मिरची पावडर, कारण आणि मीठ नाही टाकायचं, कारण की ह्या सॉसेसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ नाही टाकायचं. आणि जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं मीठ ॲड करू शकता. आता ही जी उभी मिरची आपण कट करून घेतली होती ती आपण ह्यामध्ये टाकूया. मिरची जर आधी टाकली तर ती तेलामध्ये आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे ती नंतर टाकायची. आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आधी टाकायची, थोडीशी आपण नंतर टाकायची आहे. आता ह्यामध्ये आपण थोडा कोबी आणि कांद्याची पात ही थोडीशी परतून घेणार आहोत.
जे आपण चिकन क्रिस्पी फ्राय करून घेतलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण हे पूर्ण एकजीव करून घेणार आहोत आणि 2 मिनिटं ह्याला एक वाफ काढून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्यामध्ये ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि हे जर तुम्हाला असं वाटत असेल की हे आता लागतंय, खूप चिकट आहे, तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे पण ॲड करू शकता. आता मी यामध्ये फक्त 1 चमचा पाणी ॲड करणार आहे. पण यामध्ये फक्त 1 चमचाच पाणी ॲड करणार आहोत, जास्त नाही, कारण की हे मसाले करपायला नको आणि हे सगळे व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून आपल्याला ग्रेव्ही नको आहे. कारण आपली चिकन चिली आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता ही चिकन चिली आपली खाण्यासाठी तयार आहे. आपण आता ही प्लेटमध्ये काढून घेतली. आपण ह्यामध्ये वरतून कांदापात टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता चायनीजच्या पदार्थामध्ये कांदापात ही महत्त्वाची असते आणि त्यामध्ये व्हाईट तीळ. अशा प्रकारे आपली गरमागरम चिकन चिली आज खाण्यासाठी तयार आहे. अशी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी व्यवस्थित मुलांना पाहिजे त्या तेलामध्ये व्यवस्थित क्रिस्पी अशी बनवून खाऊ शकता.